स्वप्न बघण्यासाठी मोठं शहर लागत नाही, लागतो फक्त दृढ निश्चय. महाराष्ट्रातील एक लहानसं गाव हिवरे बाजार, ज्याचं नाव आज देशभर नव्हे तर एक जगात घेतलं जातं. एकेकाळी हे दुष्काळाने पोखरलेलं गाव. शेत कोरडी, विहीर आटलेली आणि लोक गाव सोडून शहराकडे पलायन करत होते. पण मग गावात आला एक माणूस, जो की पोपटराव पवार. त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली गावाच्या पुनर्जीवनाची चळवळ. गावांनी पाण्याचं महत्त्व ओळखलं. त्यांनी एकत्र येऊन बंधारे केली, मृद व जलसंधारणाची कामे केली आणि साठवलेला प्रत्येक थेंब साठवत गेले. कूपनलिका बंद केल्या, पाण्याचा वापर शाश्वत केला. पाहता पाहता गाव कुशल लागलं. आज हिवरे बाजारमध्ये शंभरहून अधिक शेतकरी लखपती आहेत. गावातील सर्वांच्या हातात काम आहे. गावाची दारूबंदी, गुटखाबंदी आणि पर्यावरणपूरक विकास हे सगळं ग्रामसभेतूनच ठरतं. महिला बचत गट, शाळा, आरोग्य, स्वच्छता तसेच प्रत्येक विषयावर जागरूकता आहे. HiwareBazar केवळ एक गाव नाही, हे एक मॉडेल आहे संपूर्ण देशासाठी आणि ग्लोबल विचारांसाठी. ही एक हे आहे खरी गाव ते ग्लोबलची गोष्ट, जिथे एका गावाने जगाला दाखवून दिलं की परिवर्तन बाहेरून नाही, आपल्याच आपल्याच आतून होतो. HiwareBazar, जिथं प्रत्येक थेंबाचं सोनं केलं गेलं आणि भविष्य घडवलं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा आणि पुढील भागात तुम्हाला कुठल्या गावावरती माहिती पाहायला आवडेल कमेंट्सला नक्कीच कळवा.